Shrirampur येथील सामाजिक कार्यकर्ते प्रकाश चित्ते यांच्यावरील दाखल गुन्ह्यांच्या सत्यतेबद्दल शंका व्यक्त करत विविध संघटनांनी अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांना निवेदन दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की, बलात्कार प्रकरणातील आरोपींना विरोध करणाऱ्या कार्यकर्त्यांविरुद्ध फिर्यादी गुन्हा दाखल करत आहेत, ज्यामुळे यामागे राजकीय द्वेष असल्याचा संशय निर्माण होत आहे. निवेदनात पुढे म्हटले आहे की, चित्ते यांच्यावरील ॲट्रॉसिटीचा गुन्हा म्हणजे त्यांचे राजकीय खच्चीकरण करण्याचा प्रयत्न आहे. सामाजिक चळवळीतील कार्यकर्त्यांना उद्ध्वस्त करण्याचे हे षडयंत्र असल्याचा आरोपही निवेदनात करण्यात आला आहे. कार्यकर्त्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न होत असून दाखल गुन्ह्याचा निष्पक्षपातीपणे तपास व्हावा, अशी मागणी अप्पर पोलीस अधीक्षक वाकचौरे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देताना भाजपचे ज्येष्ठ नेते सुनील मुथा यांनी सांगितले की, कार्यकर्ते प्रकाश चित्ते यांच्याविरोधात दाखल गुन्हा पूर्णपणे खोटा असून तो एका नियोजित राजकीय षडयंत्राचा भाग आहे. मुथा यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय शिष्टमंडळाने अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांची भेट घेऊन गुन्हा तत्काळ मागे घेण्याची मागणी केली आहे. यावेळी सुनील मुथा, बाबा शिंदे, सुरेंद्र थोरात, सिद्धार्थ मुरकुटे, संजय छल्लारे, राजेंद्र सोनवणे, किरण लुनिया, सचिन बडदे, बबन मुठे, तिलक डुंगरवाल, संतोष कांबळे, शत्रू गव्हाणे, गौतम उपाध्याय आदींसह विविध संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आता या प्रकरणी पोलीस प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला.